सौरभ.
तर ते नागपूरमध्ये मध्य प्रदेशमधील काही बालकं ॲडमिट आहे, त्यात त्यांचा काही बालकांचा मृत्यू देखील झालेला आहे. कफ सिरपमुळे झाल्याची प्राथमिक माहिती जी पुढे येत आहे, नेमके संपूर्ण प्रकरण काय, कशा प्रकारे याची माहिती पुढे आली आणि नागपूर महानगरपालिकेच्या हद्दीत आता किती रुग्ण आहे?
याची सुरुवात जी झालेली होती, सगळ्यात पहिले पंधरा सप्टेंबरला आम्हाला एक कॉल आलेला होता प्रायव्हेट हॉस्पिटलतर्फे, News हेल्थ सिटी या हॉस्पिटलतर्फे, की काही ए ई एसच्या केसेस आहेत, म्हणजे ॲक्यूट एन्सेफलायटिक सिंड्रोमच्या केसेस पिडियाट्रिक एज ग्रुपच्या आहेत आणि त्या त्या हॉस्पिटलला ॲडमिट आहे. ॲट the त्याच तारखेला म्हणूया की जी एम सी नागपूर इथून पण डॉक्टर तिवारी सरांचा कॉल आलेला होता की त्यांच्याकडे पण ए ई एसच्या केसेस आढळलेल्या आहेत, त्यांची संख्या खूप जास्त आहे. या अनुषंगाने आम्ही एक बैठक माननीय अतिरिक्त आयुक्त महानगरपालिका यांच्या अध्यक्षतेखाली बोलवली होती आणि ए ई एसच्या केसेस काय आहेत आणि त्याची माहिती कशी गोळा करावी या अनुषंगाने ती बैठक झाली. त्याच्यामध्ये त्यानंतर आम्ही प्रायव्हेट हॉस्पिटल सगळ्यांना माहिती कळवली की तुमच्या हॉस्पिटलला पण जर अशा पद्धतीचे जर केसेस असतील तर त्यांनी आम्हाला कळवावं. या अनुषंगाने आम्ही सगळी डिटेल्स माहिती घेणं सुरुवात केली. आता या अनुषंगाने असं आहे की ए ई एस म्हणजे काय, तर ॲक्यूट एन्सेफलायटिक सिंड्रोम आहे, ज्याच्यामध्ये फीवर असतं, त्यानंतर अल्टर्ड सेन्सोरियम असतं आणि त्यानंतर कन्व्हर्जन किंवा सीझर त्या पेशंटला होत असतं. अशा प्रकारचे केसेस हे जी एम सीला ॲडमिट होते. नंतर थोडंसं अजून डिटेल गेल्यावर त्याचं बायफर्केशन व्हायला लागलं की काही केसेस अशा आहेत ज्या टिपिकल ए ई एसच्या आहेत, ज्या दरवर्षी स्पोरॅडिक केसेस आपल्याकडे आढळत असतात, पण काही केसेस अशा आहेत ज्या प्रेझेंट करत आहे फक्त ॲन्युरिया, म्हणजे मुलाला लघवीच होत नाही आणि त्यानंतर त्याचं रिनल शटडाऊन झालेलं आहे, म्हणजे रिनल पॅरामीटर पूर्ण डिस्टर्ब झालेलं आहे. तर प्रेझेंटेशन काही केसेसचं ए ई एसचं होतं आणि काही केसेसचं किडनी शटडाऊन झाल्यानंतर ए ई एसकडे जातात. असे दोन प्रकारचे डिफरन्सेस आम्हाला त्या केसेसमध्ये आढळतं. आम्ही अजून त्याच्यामध्ये डिटेलमध्ये गेलो, जी एम सीसोबत चर्चा झाली, बाकी हॉस्पिटलशी चर्चा झाली, तर ह्या ज्या केसेस ज्या आढळलेल्या आहेत त्या काही particular out of the state म्हणजे एम पीमधून येत आहे आणि त्या पर्टिक्युलर छिंदवाडा डिस्ट्रिक्टच्या आहेत असं आम्हाला आढळलं. मग आम्ही हे अलर्ट जे झालं असल्यामुळे एन सी डी सी दिल्लीला कळवलं, Maharashtra स्टेट गव्हर्नमेंटला कळवलं, सोबतच जे छिंदवाड्याचं डिस्ट्रिक्ट ॲडमिनिस्ट्रेशन आहे त्यांना पर्सनली मी कॉल करून सांगितलं की तुमच्याकडच्या ह्या केसेस आहेत, हे टिपिकल ॲड्रेसेस आहेत आणि काही मुलांचा मृत्यू पण झालेला आहे, तर तुम्ही पण तुमच्या लेवलवर इन्व्हेस्टिगेशन सुरू करा. तर अशा प्रकारचा अलर्ट आम्ही जनरेट केला. त्यानंतर continuous V C N C D C दिल्लीतर्फे almost रोज व्ही सी आमचं झालेल्या होत्या आणि त्यांनी दिलेल्या सूचनेनुसारच आम्ही टप्प्याटप्प्याने इन्व्हेस्टिगेशनला सुरुवात केली. सर्वप्रथम एन I व्हीची टीम इथे आलेली होती आणि सोबतच स्टेटची टीम पण आलेली होती. तर या टीमनी पण नागपूरमध्ये ज्या केसेस आढळलेल्या आहेत त्या केसेसच्या अनुषंगाने इन्व्हेस्टिगेशन सुरू झालं. आता याच्यामध्ये दोन डिमार्केशन झाले. काही केसेस ज्या होत्या त्या टिपिकल ए ई एसच्या असल्यामुळे त्याचं वेक्टर बॉर्न रिलेटेड किंवा वेक्टर बॉर्न सर्व्हिलन्स आम्ही आमच्या लेवलवर सुरू केलं. काही मॉस्किटोचे सॅम्पल्स घेतले आणि काही आपल्या या अनुषंगाने पाण्याचे नमुने असतील, सिरो सिरोलॉजिकल सॅम्पल्स, हे सॅम्पल्स घेणं पण सुरू केलं. दोन तीन पेशंट तीन पेशंटचे आम्ही सॅम्पल्स एन आय व्ही पुणेला पण पाठवलेलं होतं, पण त्याच्यामध्ये जे सॅम्पल्स ज्याच्यासाठी आम्ही टेस्टिंग केलेलं होतं तर त्याच्यामध्ये जसं चांदीपुराचं टेस्टिंग आहे किंवा आपलं जेईचं टेस्टिंग असेल, एच एच एस व्हीचं असेल, West Nile fever, scrub typhus, hepatitis A, E ह्या सगळ्या टेस्टिंग ह्या निगेटिव्ह आलेल्या आहेत. इन सायमल्टेनियसली जी एम सीला किंवा बाकी हॉस्पिटलला त्यांनी व्हायरल पॅनल लावलेलं होतं, ज्याच्यामध्ये various causes of the viruses काय आहे ए एसचे ते शोधण्याचा प्रयत्न केला, पण तिथे पण कोणत्याही रुग्णाला म्हणजे सगळे टेस्ट रिपोर्ट्स हे निगेटिव्ह आलेले होते. सोबतच जेव्हा आम्ही सगळे केस पेपर घेतले तेव्हा असं लक्षात आलं की काही पेशंट्समध्ये जे पॅरेंट्सची हिस्ट्री घेताना लक्षात आलं की त्यांच्याकडे कोल्ड्रिफचं हे सॅम्पल किंवा कफ सायरप त्यांच्याकडे कॉमन हे आढळून आलेलं आहे. जेव्हा सगळ्या इन्व्हेस्टिगेशन्स निगेटिव्ह येत आहेत तेव्हा आणि टिपिकल प्रेझेंटिंग जो एम पीमधून लॉट आलेला जो पेशंटचा होता त्यांच्याकडे हे कोल्ड्रिफचं सॅम्पल्स आढळून आलं आणि त्यांच्याकडले सगळे पेशंट जे प्रेझेंटिंग सिम्पटम्स विथ ॲन्युरिया आणि आपलं काय म्हणूया रिनल शटडाऊन असल्यामुळे ते थोडंसं लिंक करण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि हे आम्ही एफ डी ए आणि डिस्ट्रिक्ट ॲडमिनिस्ट्रेशन छिंदवाडा यांना कळवलं. मग N C D C Delhi आणि छिंदवाडा डिस्ट्रिक्ट ॲडमिनिस्ट्रेशन यांच्याशी कोऑर्डिनेशन झाल्यानंतर त्यांनी एफ डी एतर्फे ते सॅम्पल सील करण्यात आले आणि तिथे डी ई जी हे त्याच्यामध्ये अतिप्रमाणात हे आढळून आलेलं आहे. तर या अनुषंगाने आमची जी एम सीची टीम आणि बाकी एम्सची टीम असेल किंवा बाकी प्र पर्सनल हॉस्पिटलची टीम चांगल्या पद्धतीनं कोऑर्डिनेट करतो आहे आणि जेवढेही पेशंट्स ॲडमिट आहेत त्यांचं डेली रिपोर्टिंग आणि डेली फॉलोअप आमच्यातर्फे पण घेत आहे. आजच्या स्थितीत बघायचं झालं तर टोटल थर्टी सिक्स केसेसची लाईन लिस्ट आमची झालेली आहे. म्हणजे मिड ऑगस्टपासून या केसेस येणं सुरू झालेलं होतं. टोटल थर्टी सिक्स केसेसची लाईन लिस्ट झालेली आहे. त्याच्यापैकी टोटल नाईन्टीन डेथ्स रिपोर्टेड हे आम्ही केलेले आहे. टोटल नाईन्टीन डेथ्स रिपोर्टेड केलेलं आहे. त्याच्यातल्या जर Maharashtra आणि एम पी असं वर्गीकरण केलं तर एम पीच्या टोटल थर्टीन डेथ्स ह्या नागपूरमध्ये झालेल्या आहेत. टोटल थर्टीन डेथ्स झालेल्या आहेत. त्याच्यातल्या बारा छिंदवाड्याच्या आहेत आणि एक सिवनीच्या आहे आणि उरलेल्या ह्या Maharashtra च्या आहेत ज्या सहा डेथ आहेत. ज्या Maharashtra तल्या सहा डेथ आहेत त्याच्या त्याच्यामध्ये आम्हाला कोणतीही हिस्ट्री कफ सिरप रिलेटेड म्हणजे कोल्ड्रिफ रिलेटेड कुठेही आढळलेली नाही. ते स्पोरॅडिक केसेस जशा असतात दरवर्षी त्या पद्धतीच्या ह्या डेथ आढळलेल्या आहेत. आजच्या स्थितीत अजून बारा केसेस आपल्याला पूर्ण नागपूरमध्ये ॲडमिटेड आहेत, ज्याच्यामध्ये जी एम सी आहे. जी एम सीला सगळ्यात जास्त पाच केसेस आहेत, एम्सला दोन केसेस आहेत, न्यू हेल्थ सिटीला एक केस आहे, एल एम एचला एक केसेस आहे, कलर हॉस्पिटलला एक केसेस आहे, गेटवेला एक केसेस आहे. तर अशा पद्धतीनं केसेस सध्या ॲडमिट आहेत आणि त्यांच्यावर व्यवस्थित उपचार सुरू आहे. जी एम सी आणि बाकी सगळे एक्सपर्ट त्याच्यावर जी एम सीमुळे तिथले पिडियाट्रिशियन चांगल्या पद्धतीनं उपचार करत.
मध्य प्रदेशमध्ये
सर, जे एम पीतले एम पीतले आपल्याला आढळते ते शिव जसं सिवनी आणि छिंदवाड्यातले आढळले, त्यांची हिस्ट्री घेतली होती तर त्याच्यात कोल्ड्रिफचा वापर झालेला सगळ्यांकडे आढळून आलं का?
इनिशियली जे जे पेशंट ॲडमिट झालेले होते त्यांची डेथ दीड ते दोन दिवसामध्ये झालेली होती, तर त्यावेळेस व्यवस्थित हिस्ट्री इलिसिट नाही करता आली. पण काही पेशंट्समध्ये जेव्हा हिस्ट्री इलिसिट केली तर पॅरेंट्सनी पॅरेंट्सकडे त्याचं कोल्ड्रिफचं बॉटल ते मिळालेलं आहे. आता डिटेल इन्व्हेस्टिगेशन ते दिल्लीची टीम येत आहे ती करणार आहेत आणि त्या इंडिव्हिज्युअल सगळ्याचे केस हिस्ट्री घेतल्यानंतर किंवा एपिडेमॉलॉजिकल इन्व्हेस्टिगेशन किंवा क्लिनिकल त्यांचं एक्झामिन क्लिनिकल इन्व्हेस्टिगेशन झाल्यानंतरच त्याला सांगता येईल की पूर्ण केसमध्ये कोल्ड्रिफचं इन्व्हॉल्वमेंट होते की नाही.
नागपूर महानगरपालिका हद्दीमध्ये असं काही आढळून आलं का, की कोल्ड्रिफचा पुरवठा झाला किंवा त्याची चौकशी केली का?
नाही, काल हां एफ डी एच्या यांच्याशी बोलणं झाल्यानंतर आपल्या नागपूर महानगरपालिकेमध्ये कोल्ड्रिफचं कुठेही म्हणजे त्याचं डिस्ट्रीब्युशन झालेलं आढळलेलं नाही.
कोल्ड्रिफमध्ये सर या हे जे आपल्याकडे पेशंट होते त्यांच्या चौकशीमध्ये डायलेथिन ग्लायकोल म्हणजे डीईजी किती प्रमाणात होतं आणि त्या जे सॅम्पल्स आहेत त्याच्यामध्ये हे द्रव्य जे आहे हे सापडलं का आणि दूषित का बरं झालं, कोणतं इंडस्ट्रीयल याच्यामध्ये मटेरियल आहे ते वापरण्यात आलं, याचं काही काही सापडलं का, हे दूषित का झालं सिरप?
नाही, याचं जे डी ई जीचे जे सॅम्पल जे दूषित आढळलेले आहे ते छिंदवाड्याने जे कलेक्ट केले, छिंदवाडा ॲडमिनिस्ट्रेशन जे कलेक्ट करून तिकडे एफ डी एला पाठवले त्यांच्यातर्फे ते मिळालेलं आहे. आपल्यातर्फे एकही ते मिळालेलं नाही. पण डायइथिल ग्लायकॉल हे टॉक्सिनसारखं किंवा पॉयझनस असल्यामुळे त्याचं अतिप्रमाण त्या सिरपमध्ये आढळल्यामुळे हे कंप्लीट ॲन्युरिया झाल्यानंतर रिनल शटडाऊन झालेलं असं त्याच्यामध्ये आढळून येत आहे.
सर, मृतांचा आकडा आता बारा वाजेपर्यंत आज किती आहे या सगळ्या घटनांमध्ये? मेंदू ज्वर वगळता
मी तेच मगाशीच मी सांगितलं, टोटल मेंदू जर वगळता आपण टोटल नाईन्टीन डेथ्स माझ्या आपल्याकडे रिपोर्टेड झालेले आहेत. त्याच्यातल्या Maharashtra तल्या सहा डेथ आहेत ज्या काहीही म्हणजे कफ रिलेटेड किंवा कफ सिरप रिलेटेड दिसत नाही. उरलेल्या ज्या तेरा डेथ एम पीच्या आहेत त्यांचं इन्व्हेस्टिगेशन त्यांचं सुरू आहे, ते मोस्टली छिंदवाडा ब्लॉकच्या आहेत.
सर, जे
सर, दिल्लीतील कोणती टीम येणार आहे आणि कधी येणार आहे आणि ती नेमकी त्याचा फोकस काय असणार आहे आणि ती छिंदवाड्याला सुद्धा जाईल काय?
एन सी डी सी दिल्लीतर्फे त्यांची टीम एम्स नागपूरचीच राहील आणि ते इन्व्हेस्टिगेशन करतील.
सर, जे आता आपल्याकडे रुग्ण ॲडमिट आहेत त्यांची प्रकृती कशी आहे आणि ज्यांची डेथ झाली त्यांचा आपण पी एम वगैरे केलेला आहे का? म्हणजे त्यांचे रिपोर्ट्स येणं अपेक्षित आहे का की त्यांचा मृत्यू या सायरपमुळेच आहे?
पी जेवढे हे आपले डेथ्स आपले जे सध्या ॲडमिट आहेत, काही पेशंट अजूनही व्हेंटिलेटरवर आहेत, त्यांची प्रकृती तेवढी काही चांगली नाही. काही केसमध्ये अजूनही काही पी एम आमच्या तर्फ जी एम सीतर्फे करण्यात आलेले नाही, तो एक आहे. आणि अजून काय विचारत याच्यामध्ये अजून एक सांगायचं झालं की इन बिटवीन रिनल तीन पेशंटची आम्ही रिनल बायोप्सी केलेली होती.
त्याच्यामध्ये जी एम जी एम सीने डॉक्टर तिवारी मा सरांतर्फे झालेली होती. तर त्याच्यामध्ये ॲक्यूट ट्युब्युलर नेफ्रोसिस नेक्रोसिस आढळलं असल्यामुळे टॉक्सिन किंवा काहीतरी एक वेगळं असायला पाहिजे हा थॉट समोर आला, एक थेअरी समोर आली. त्यानुसारच मग कफ सिरप आम्ही आयडेंटिफिकेशन आणि कोल्ड्रिफ याचं लिंक जुळवण्यामध्ये आम्हाला त्याची मदत झाली.
हिंदी.
हम्म, हम्म.
सर, यामध्ये आपल्या इकडून काय प्रायोगिक तर काय म्हणजे ज्या पद्धतीनं हे सगळे घटना समोर आल्यावर काय अलर्ट देण्यात आलेले आहे?
सर, हिंदी में बताएं।
सध्या जे रुग्ण आहेत त्यांची प्रकृती सुधारते आहे का? छत्तीसगड म्हणजे छिंदवाड्याचे असो की Maharashtra तले काही रुग्णांचे?
याच्यामध्ये जी एम सी नागपूर आणि बाकी सगळ्या हॉस्पिटलने एक चांगल्या पद्धतीचं पिडियाट्रिक असोसिएशननी चांगल्या पद्धतीचं कोऑर्डिनेशन केलेलं आहे. जे डी ई जीवर एक अँटीडोट वापरायचा आहे तो पण त्यांनी वापरत आहे आणि काही पेशंटमध्ये त्याचा रिस्पॉन्स पण चांगला मिळत आहे. होप सो की मोस्ट ऑफ the patient याच्यामधून रिकवर होतील आणि जे एक म्हणूया की या पद्धतीने ट्रीटमेंट असायला पाहिजे होतं ते इनिशियली थोडंसं झालेलं असेल, पण आता त्याच पद्धतीने सगळीकडे ट्रीटमेंट होते आणि तसं कोऑर्डिनेशन हे आहे प्रत्येक प्रायव्हेट हॉस्पिटलचं आम्ही करतो आहे.
ओव्हर the counter sir, लोक जातात आणि काही पण औषधी स्वतः जाऊन घेतात फार्मसीमध्ये. कोल्ड कोल्ड सिरपमध्ये पण असंच आहे. तर या संदर्भात काही तुम्ही हे काढलंय का, फार्मसीत जाऊन कोणी काही औषधं घेण्यासंदर्भात काही?
काल या या संबंधाने गव्हर्नमेंट ऑफ इंडियातर्फे कालच ॲडवायझरी आलेली आहे. त्या अनुषंगाने आमच्या महानगरपालिकेतर्फे आमचे दवाखाने, महानगरपालिकेचे दवाखाने असोत, प्रायव्हेट दवाखाने असोत, गव्हर्नमेंटचे मेडिकल कॉलेजेस असो, सगळ्या ठिकाणी कॉशियसली कफ सिरपचा वापर करावा अशा त्याच्यामध्ये सूचना आहेत. पाच वर्षाखालील मुलांसाठी ते करू नये अशा पण सूचना आहेत. तर त्या अनुषंगाने ॲडवायझरी आम्ही सगळ्या हॉस्पिटलला पाठवलेली आहे.
सर, हिंदी.
सर, हिंदीमध्ये घ्या.
हाँ हाँ सर, अ, कुछ पेशेंट्स आए, छोटे बच्चे अ, बीमार आए हैं, कुछ एम पी से आए हैं, क्या हिस्ट्री है, कौन सा आज है ये इलनेस है उनको और क्या करना है?
सर, कौन से समय से ये पेशेंट्स आना शुरू हुआ और नागपुर के किन किन अस्पतालों में कितने दाखिल हुए, उनमें से कितनी मौतें हुई, उनमें से मध्य प्रदेश के कितने, Maharashtra के कितने, उनके सिम्टम्स क्या थे?
ये सभी केसेस जो है एक्यूट एन्सेफेलाइटिक सिंड्रोम के केसेस करके हम हमें रिपोर्टिंग हुआ है. एक्यूट एन्सेफेलाइटिस सिंड्रोम में हम बोलते हैं कि पेशेंट को फीवर रहता है, अल्टर्ड सेंसोरियम है, कन्वर्शन होता है, सीजर्स होता है. इस हिसाब से सभी पेशेंट्स नागपुर के अलग अलग अस्पताल में एडमिट हो रहे थे. इसमें भी एक दूसरा प्रकार भी आ रहा था कि कुछ पेशेंट्स जो है कंप्लीट एन्यूरिया करके आ रहा है, यानी बच्चे को पेशाब ही नहीं हो रही थी, साथ में ही जो किडनी का शटडाउन होता है यानी रीनल फेलियर अपन बोल सकते हैं, वो भी ऐसे भी प्रेजेंट हुए हैं. तो ए ई एस के केस में एक प्लेन ए ई एस जो हमेशा की तरह प्रेजेंट होता है वो पेशेंट्स हमारे पास में आए और दूसरे टाइप के पेशेंट थे जिसके पास में रीनल शटडाउन हुआ ऐसा. तो फिर आ, सभी आ, जो हॉस्पिटल के एक्सपर्ट्स हैं जी एम सी के एक्सपर्ट है, एम्स के एक्सपर्ट्स है, दिल्ली के एन सी डी सी के जो टीम आई थी उनके भी एक्सपर्ट है। तो उनके साथ में चर्चा होने के बाद में हम ही अलग अलग पेशेंट को सेग्रीगेशंस किया और मोस्ट ऑफ the patient जो कंप्लीट एन्यूरिया या रीनल शटडाउन के पेशेंट है वो छिंदवाड़ा डिस्ट्रिक्ट से आए हैं, परासिया ब्लॉक के पेशेंट्स भी थे, वो हमने सेग्रीगेट किया। और कुछ पेशेंट जो नागपुर के सराउंडिंग डिस्ट्रिक्ट के थे वो भी पेशेंट्स हमने अलग अलग किया। आज की डेट में हमारी जो लिस्ट बनी है टोटल छत्तीस केसेस की है एंड छत्तीस केसेस में से जो उन्नीस डेथ हुए हैं उसमें से एम पी के तेरह डेथ हमारे पास रिपोर्टेड है और Maharashtra के छः डेथ रिपोर्टेड है। Maharashtra के जो छः डेथ रिपोर्टेड है उसमें जो कफ सिरप जो एंगल जो हम बोल सकते हैं उसका कुछ यानी लिंक नहीं हो रहा है। बाकी एम पी के जो केसेस है उसका इन्वेस्टिगेशन चालू है। कुछ केसेस में जो पेरेंट के साथ में डिस्कशन के साथ पता चला है कि उनको कोल्ड्रिफ या उस टाइप रिलेटेड सिम्टम रिलेटेड रहने वाली जो दवा है वो पिलाई गई थी जब उसको बुखार वगैरह आया था, इस हिसाब से।
सर, ये एम पी के पर्टिकुलरली कौन से कौन से रीजन से थे और ये पीरियड कौन सा था?
मोस्ट ऑफ the हमारे जो हम हमको जो रिपोर्टिंग हुआ है, हम एटलीस्ट मिड अगस्त से हमारे पास में उसका रिपोर्टिंग आया है। सभी पेशेंट्स जो अलग अलग अस्पताल में हैं। आज की डेट में अपने पास में टोटल ट्वेल्व पेशेंट्स एडमिटेड है, उसमें से मैक्सिमम पेशेंट जी एम सी में एडमिट है, पाँच पेशेंट वहाँ पे है। एम्स में दो पेशेंट्स है, न्यू हेल्थ सिटी में एक पेशेंट है, एल एम एच में एक पेशेंट है, कलश हॉस्पिटल में एक पेशेंट है और गेटवेल में। ऐसे टोटल बारह पेशेंट एडमिट अलग अलग अस्पताल में नागपुर में हैं।
और ये डेट एम पी के कहाँ कहाँ से?
मोस्टली हमको जो एड्रेसेस मिला है, एक पर्टिकुलर ब्लॉक है जो परासिया ब्लॉक के ज़्यादातर पेशेंट पाए गए हैं।
इस, इस यानी सिवनी से भी कुछ पेशेंट है, छिंदवाड़ा के सिवा?
सिवनी से भी एक पेशेंट, छिंदवाड़ा के बारह पेशेंट्स जो डेथ रिपोर्टेड हुए हैं और एक सिवनी का भी पेशेंट डेथ रिपोर्टेड हुआ है।
ठीक आहे.
ठीक.